नमस्कार, harshu Patill चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघू शकता मी आज बाहेर चाललो आहे. बाहेर म्हणजे आज हर्षूला कपडे आणायला चाललो आहे. मला हर्षूचा बड्डे होता. हर्षूचे कपडे शॉपिंग करून घ्यावं म्हणलं. भरपूरच शॉपिंग करायची होती, पण मी फक्त हाच व्हिडिओ करून घेतला. तर बघू शकता तो मला बोलत होता की मला दाखवून दे ड्रेस कसा आहे, तर दाखवला त्याला, त्याला खूप आवडला तो ड्रेस. त्यानंतर आम्ही बिल केलं, तिथून बाहेर पडलो आणि हर्षूला गाडी घेतली होती. तर त्या गाडीसाठी हार हवा होता म्हणून आम्ही फ्लावरच्या त्या शॉपमध्ये गेलो. तर तिथं बघतोय तर विठ्ठलासाठी मनुक्याचा हार बनवलेला होता. हा बघू शकता मनुचा हार. त्यानंतर गजरे वगैरे घेतले आणि निघालो आम्ही तिथून पण. आणि हर्षूला सरप्राईज दिलं, गाडी दिली, खूप खुश झाला तो, बघू शकताय. आणि केक मी घरातच बनवणार होते, त्यामुळं केकचं मटेरियल आणलं. Chocolate compound, premix, whip cream जे म्हणजे लागतं ना ते सगळं आणलं, कारण आधीचं थोडंसं मटेरियल माझ्याकडे शिल्लक होतं, कारण मी पहिल्यापासूनच केक करते. बलून्स वगैरे आणि त्याला जंगल थीमची पाहिजे होता ना केक, त्यामुळे मी ह्याचं आपलं ॲनिमलचं टॅग आणलं, पण मला पाहिजे असा भेटला नाही, पण ठीक आहे, ओके, ॲडजस्ट करायचं. प्रीमिक्स, केक बेस आणि कॅन्डल्स, बर्थडे टॅग सगळं आणलेलं होतं. आणि ग्रीन कलर आणलेला. ग्रास करायचं म्हणलं तर नोजल आणलं मी ग्राससाठी नवीन. त्यानंतर ठीक आहे आपण केक करून घेऊया. तर मी 1 किलोचा बेस करून घ्यावं म्हणलं, कारण 1.5 किलोचा केक करायचा होता डबल मजली. त्यासाठी मी 1 किलोचं केकसाठी मी 400 ग्रॅम एवढं घेते प्रीमिक्स, पण मी जरा जास्त घेतलं होतं कारण माणसं भरपूर होती म्हणलं खातील. तर ते बघू शकता अशा प्रकारे मी 2 मजली केक करणार होते. खाली 1.5 किलो, सॉरी म्हणजे खाली किलो आणि वर अर्धा किलो, असं 1.5 किलोचं केक करणार होते. त्यानंतर मी प्रीमिक्स घेतली एका पातेल्यामध्ये काढून. त्यात कोण तेल टाकतं, कोण तूप टाकतं किंवा कोण काही टाकत पण नाही. तर मी त्या प्रीमिक्समध्ये थोडंसं नॉर्मल असं तूप टाकून घेतलं.
त्यानंतर मग बघू शकता मी प्रीमिक्स घेतलं आणि त्यात थोडंसं तूप टाकून घेतलं, आपल्या आवडीनुसार घेतलं आणि व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं सगळं. त्यात पाणी घालून आपल्याला पाहिजे असे कंटिन्युअस ठेवायची. आता अंदाजाने मी ठेवते कारण मला जर प्रॅक्टिस आहे त्यामुळं. ह्या प्रकारे मी करून घेतलं आहे. पाहिजे असं बघा बघू शकता मी करून घेते, पाणी जसं लागलं असं टाकून. ठीक आहे, पाहिजे असं झालं आहे घट पातळ बघून घेतलं. आणि नंतर मी मोल्डला, केकच्या मोल्डला मी तूप लावून घेतलं आहे. कोण लावतो तेल किंवा कोण काय जास्तीचे किंवा कोण बटर पेपर टाकतो, मग मला बटर पेपरची गरज नाही म्हणून मी त्याला तूप लावून घेतलं आहे. आणि एक मोठं पातेलं मी गॅसवर ठेवलं कारण माझ्याकडं ओव्हन नाही आणि गॅसवर म्हणजे पातेल्यामध्ये व्यवस्थित शिजते, केक करपू नये त्यासाठी मी एक वाटी ठेवून घेतली त्यात. आणि आपण हे केलेलं त्या मोल्डमध्ये ओतून घेतलं आणि मुळात मी मोल्ड आपटून घेतला का तर त्यातली एअर जावी, व्यवस्थित केक व्हावा. तोवर हर्षू बघा कसं खातो, त्याला वाटलं केक खरंच तयार झाला आहे म्हणून तो तो प्रेमिक्सच चाटत होता. तर ठीक आहे. आणि त्यानंतर मी ते ठेवून घेतलं आणि झाकून ठेवलं. 15 ते 20 मिनटात केक होतोय. तर म्हणलं चॉकलेट गनाश तयार करून घ्यावं. मला काय असं म्हणजे ट्रफल केक नव्हता बनवायचा, पण ठीक आहे, आपण जे चॉकलेटचं सिरप वापरतो ना त्यापेक्षा ओरिजिनल चॉकलेट कंपाऊंडचं जे गनाश बनवतो ना खूप छान टेस्ट येते केकची. त्यासाठी मग मी व्हिप क्रीम घेतली किंवा तुम्ही दूध पण घेऊ शकताय. आणि व्हिप क्रीम जर अशी मी कोमट करून घेतली आणि त्यात मग नंतर मी चॉकलेट कंपाऊंड टाकून घेतलं. जोपर्यंत मेल्ट होत नाही तोवर मी त्याला उकळून घेतलं पाण्यात, म्हणजे खाली पाणी ठेवून, डायरेक्ट पण नाही ठेवायचं, खाली उकळलेलं पाण्यात ठेवायचं एका भांड्यात घेऊन. तर केक चेक केला, आपल्या सॉरी चाकूला लागत नव्हता. तर झाला आहे केक, थंड झाला का मी तो काढून घेतला आणि म्हटलं आता केक तयार करून घ्यावा. आणि तो हां, आणि वरचा अर्धा किलोचा पण बेस मी तो शिजायला लावला होता. तर तो तो केक शिजतोय बघा. या प्रकारे मी तो केक बाहेर काढून घेतला, निघला होता व्यवस्थित. खूप गॅप पडला, मला आज भीती वाटत होती, तसं 2-3 वर्षाचा गॅप पडला. पहिले घेत होते ऑर्डर पण आता नाही.
आणि व्हिप क्रीम पण फेटून घेतली बीटरच्या साहाय्यानं. आणि मी चॉकलेट जे गनाश बनवलं ना, त्यात नॉर्मल अशी व्हिप क्रीम टाकून घेतली, कारण पूर्ण चॉकलेटचा नको म्हणलं पोरांना केक. अर्धा किलोचा पण केक माझा शिजून झाला होता, तो पण व्यवस्थित निघाला. ठीक आहे, तर आपण हा केक करून घेतोय. आणि हा त्याचे मी लेअर कट करून घेतल्या. कोण दोन करतं, कोण तीन करतं. तर मी पहिल्यांदा दोनच केलं, तर पण म्हणलं जाऊ दे, परत तिसरी एक करून घ्यावी. लास्टला मी तिसरी करून घेतली. बघू शकता, या प्रकारे मी त्याच्या लेअर कट करून घेतल्या दोऱ्याच्या साह्यानं. डायरेक्ट दोऱ्याच्या साह्यानं पण येतं आहे, पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते कट मारून घेतले चाकूने आणि दोऱ्याच्या साह्याने ते कट करून घेतलं. तर ह्या प्रकारे मी ते कट करून घेतलं होतं. आणि त्याला मी शुगरचं पाणी तयार केलं होतं, साखर आणि पाणी, शुगर सिरप लावून घेतलं मी तिथं, म्हणजे ओतून घेतलं बेसमध्ये तो केकच्या. आणि जे चॉकलेटचं बनवलेलं तो ओतून घेतलं व्हिप क्रीमचं थोडं, ते व्यवस्थित लावून घेतलं. दुसरा बेस मी ठेवून दिला आणि त्यानंतर ते पण हे करून तिसरा पण बेस ठेवून दिला. आणि आता व्हाईट व्हिप क्रीमनं म्हणलं कोटिंग करून घ्यायचं व्यवस्थित. बघू शकताय, अशा प्रकारे मी पाणी पण ओतून घेतलं साखरेचं त्यावर आणि व्हिप क्रीम लावून घेतलं. आणि माझा स्टीलचा पॅलेट सापडत नव्हता, होता पण सापडत नव्हता आणि दुसरा आहे तो माहेरात आहे, म्हणून मग मी चाकूच्या साहाय्यानंच ते लावून घेतलं, त्यामुळे जरा मला अवघड गेलं. आणि प्लास्टिकचा पॅलेट होता पण ठीक आहे, केला ॲडजस्ट त्यातच.
तर बघू शकता की आपला झाला 1 किलोचा केक बनवून. तर तो मी फ्रीजला ठेवते आणि अर्धा किलोचा केक तयार करून घेते. अर्धा किलोचा केक तेवढा आपला थंड झाला होता, तो व्यवस्थित निघाला. त्याला पण 2 लेअर पाडले आणि त्यानंतर ती प्रोसेस करून घेतली त्याची. मी ते टर्न टेबलवरच तो करून घेतला. त्यानंतर तो उचलून म्हणलं 1 किलोच्या केकवर ठेवायचा. सेम प्रोसेस करून घेतली जशी पहिल्या केकची केली होती. ह्या प्रकारे मी चॉकलेटची क्रीम लावून घेतली. आणि दुसरं आणि मी ह्याच्यावर ना चॉकलेट कंपाऊंड थोडं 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 असं कॅडबरीचं ते काप करून ना ह्याच्यावर टाकलं होतं, कारण ते चांगलं मी सगळ्यावरच टाकलं, त्याच्यात आधीच्या ह्याच्यावर पण टाकलं होतं. ठीक आहे, तर आता हे पॅक करून घेऊया. तर आपल्या व्हिप क्रीमने आता मी लावून घेते व्हिप क्रीम सगळीकडं. तर हे या प्रकारे आपण अर्धा किलोचा केक तयार करून घेतला. नंतर मी 1 किलोचा केक बाहेर घेतला. माझ्याकडे तिथं टिप्स नव्हते की लावायला, तर केक खालून किंवा पडू नये म्हणून मी त्यासाठी ना केकचे ते कांडे असतात ना त्यामध्ये लावून घेतले. आणि मी केक एका बाजूलाच ठेवून घेतला, कारण मला तिथं प्राणी वगैरे ग्रास करायचं होतं, पण काय सेंटरला केक अर्धा किलोचा ठेवून नाही घेतला, तर साईडला घेतला. तर नंतर ग्रीन कलर मिक्स केला व्हिप क्रीममध्ये आणि त्याचं ग्रास मला तयार करावं. पहिल्यासारखं काही प्रॅक्टिस नाही, पण तरी पण ट्राय केलं, ग्रास करून घेतलं व्यवस्थित. तर फायनल असं झाला होता केक, बघू शकताय. आणि त्यात मी ॲनिमल्स ठेवून घेतले सगळे जे होते ते, कारण मला ते टॅग व्यवस्थित वाटले नव्हते. तर या अशा प्रकारे मी केला केक. कसं वाटतं लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. या प्रकारे केक माझा झाला.